काल वादळी वाऱ्याने पावसामुळे झालेल्या नुकसानीची मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली पाहणी आज मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली पातोंडी भागात काल झालेल्या वादळी पावसामुळे झालेल्या शेतीमध्ये केळी व घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्या भागाची आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी केली तसेच तहसीलदार व तसेच संबंधित अधिकारी यांना सोबत घेऊन तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिले आज आम्ही खऱ्या अर्थान तहसीलदार सोबत आज इथे आलेलो आहे खऱ्या अर्थाने आतापर्यंत आपण होतो टेम्परेचरचा बारा इतका जास्त होता केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झाला होता आणि काल एकाएकी त्याला चक्रीवादळाने एक, एक, एक चक्री फटका बसल्यामुळे या भागामध्ये म्हणजे अंतुर्ले भागातला हा भामदारा परिसर असेल पातोंडी असेल किंवा जवळपासची सगळी गावं असतील केळी उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे आता उद्ध्वस्त झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने मी काल मुख्यमंत्री महोदयांशी बोललो पालकमंत्री महोदयांशी बोललो आणि त्यांना ही विनंती केली काल संध्याकाळी हा सगळा विषय झाला होता काल मी बुदवड तालुक्यातून तिकडची पाणी केली घरांचे नुकसान झालेलं आहे ते सरकार ह्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची हीच वेळ आहे आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री मोदयांना तशा आश्वासन दिल्यामुळे लवकरात लवकर आता तहसीलदार साहेब ही सकाळी आर्ली आम्ही साडेसात आठ वाजेपर्यंत फिरतो आहे कलेक्टर साहेब पण एखादी वाजेपर्यंत येतील तेवढं व्यवस्थित पद्धतीत दखल घेऊन मला असं वाटतं की सरकारचं या सगळ्या सरकार शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये केल्या जाईल हा शेतकरी बारमाई भागातदार शेतकरी हा बारमाई रोजगार देणारा शेतकरी आहे तेवढं यांच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे आणि शंभर टक्के यांना दिलासा मिळेल तातडीने पंचनामे होण्यासाठीच कलेक्टर महोदय येत आहे तहसीलदार महोदय आले मी आलो आहे लवकरात लवकर आज नुकसान झालेलं आहे जागेवर स्पॉटवर त्यांचे पंचनामे झाले स्पॉटवर पंचनामे होते घरी बसून पंचनामे थोडी होता स्पॉटवर पंचनामे होते आम्ही स्पॉटवर आलेलो आहे प्रत्येक घरे आम्ही क्षेत्रामध्ये गेलो तिकडे नाचनखेडा शिवारात गेलो इकडे भामदारा शिवारात गेलोय तिकडे आता रावेर तालुक्याच्या प्रत्येक शिवारात जातोय तर जाऊन वस्तुस्थिती बघून तिथे त्या लोकांच्या माध्यमातून तसा तो पंच्� एक ऑफलाईन सर्वे केला जाईल तसं नुकसानीचे पंचनामे केले जातील आणि त्याचा योग्य अहवाल सरकारला दिला जाईल सरकारच्या जा माध्यमातून चांगली मदत भरीव मदत कशी होईल हा प्रयत्न निश्चित असेल काही गरीब लोकांचे पत्रे पण ते बोललो लोकांची ज्या लोकांचं घराचं नुकसान झालंय आता मी इथे बघितलं एक पोल पडलाय घरावर घराचं सगळं तीन तेरा होऊन गेलं जे घर पाहिलं त्याला घर नाही पण त्याच्यासाठी सरकार काय तो प्रयत्न आपण निश्चित करू लोकनायक न्यूज